आणि मी पण ऐकतो आहे की खरं तर आपल्या इथे यवतमाळ वाशिममध्ये कुठल्याच पक्षाकडे सक्षम उमेदवार नाही आहे, उबाठाकडे पण नाही आहे आणि सेना बी जे पीकडे पण नाही आहे. त्यामुळे चर्चेमध्ये मी दोन्हीकडे आहे. आणि मी उद्धव ठाकरे साहेबांना मागे बिनशर्त पाठिंबा दिला होता एकोणीसमध्ये. मी प्रचार केला, चौदा ठिकाणी मी इंडिव्हिज्युअल सभा दिली आणि मुख्यमंत्री झाले पाहिजे MAHARSHTRA चे उद्धव ठाकरे अशीच भाषणं केली, ते झाले आणि झालं गेलं झालं. आता असं जर त्यांच्याकडनं काही ऑफर येईल तर मी विचार करेल. नाही, भावना गवळीचे काय झालं, मागे एक दोन प्रकरण झाले आपल्याला माहिती आहे, ईडी वगैरे लागली होती त्यांच्यावर, शंभर कोटी रुपयाचा काहीतरी भ्रष्टाचार झाला. त्यानंतर गेले वीस वर्ष त्या इथल्या खासदार आहे, उल्लेखनीय कार्य काही केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे साहजिक आहे मी आता लोक विटले आहेत त्यांना, म्हणजे खरं म्हणजे त्या पक्षाने त्यांना दुसरं कुठेतरी पाठवून आमदार वगैरे करण्याचा त्यांचा विचार झाला पाहिजे. परंतु खासदार म्हणून लोकसभामध्ये लोक पसंत करणार नाही, त्यांना कदापि यवतमाळ वाशिममध्ये निवडून येणं अशक्य आहे.